नमस्कार सख्यांनो, मी उषालता बापूराव वाणी. आज मी माझ्या माहेरी आलेली आहे. त्यानिमित्त माझी आजी आणि माझी चुलती आम्ही आज हळदीची नवरदेवाच्या हळदीची गाणी म्हणणार आहोत. तरी सगळ्यांना नक्कीच आवडतील. माझ्या कार्याला गणराया तुम्ही यावा ग सईबाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
माझ्या कार्याला गणराया तुम्ही यावा ग सईबाई, गणराया तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
वाळ्या घागराची संग शारदाला घ्यावा ग सईबाई, शारदाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
वाळ्या
घागराची संग शारदाला घ्यावा ग सईबाई, शारदाला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला गणराया गणपती ग सईबाई, गणराया गणपती गणपती गपती बाई पती. वाळ्या घागराची शारदा उभी वती ग सईबाई, शारदा उभी वती बाई वती गवती बाई वती. माझ्या कार्याला गणराया तो नटला ग सईबाई, गणराया तो नटला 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 नटला. वाळ्या केवड्याच्या बाई जनकर सुटला ग सईबाई, जनकार सुटला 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 सुटला. माझ्या कार्याला गणरायाची मदत ग सईबाई, गणरायाची मदत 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 मदत. वाळ्या घागराची आली शारदा कुदत ग सईबाई, शारदा कुदत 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 कुदत. हळद दळायाला सवाशिनी कोण कोण ग सईबाई, सवाशिनी कोण कोण बाई कोण ग कोण बाई कोण. शंकराची पार्वतीन विठ्ठलाची रुक्मिण ग सईबाई, विठ्ठलाची रुक्मिण रुक्मिण गमीन रुक्मिण. हळदीच हळद काही आली कोण्या सवासनीच्या हाती ग सईबाई, कोण्या सवासनीच्या हाती बाई हाती ग हाती बाई हाती. हळद दळायाला शारदा उभी होती ग सईबाई, शारदा उभी होती बाई वती ग वती बाई वती. हळद दळायाला नमित बसले खेटून ग सईबाई, बसले खेटून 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 खेटून. बसले खेटून नाळी कुंकाला नटून ग सईबाई, कुंकाला नटून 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 नटून. हळद दळायाला नमित बसले दाटी वाटी ग सईबाई, बसले दाटी वाटी बाई वाटी ग वाटी बाई वाटी. बसले दाटी वाटी हळदी कुंकवाच्या साठी ग सईबाई, कुंकवाच्या साठी बाई साठी ग साठी बाई साठी. मांडवाच्या दारी घातलंय हळदीचं वाळवण ग सईबाई, अन हळदीचं वाळवण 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 वाळवण. बाळाच माझ्या मामाला बोलवण ग सईबाई, मामाला बोलवान बोलवान गवान बोलवान. मांडवाच्या दारी घातलाय सुपारीला वटा ग सईबाई, घातला सुपारीला वटा बाई वटा ग वटा बाई वटा. बाळाच्या माझ्या मामाचा मान मोठा ग सईबाई, आग मान मोठा बाई मोठा ग मोठा बाई मोठा.
जाते ईश्वरा तुला सुपारीचा पाया ग सईबाई, अन सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया. सीतामाईसाठी नवरा झाला राम राया ग सईबाई, न झालाय राम राया बाई राया ग राया बाई राया. जाते ईश्वरा तुला सुपारीचा खांब ग सईबाई, तुला सुपारीचा खांब बाई खांब ग खांब बाई खांब. रुक्मिणीसाठी नवरा झाला पांडुरंग ग सईबाई, नवरा झाला पांडुरंग बाई रंग ग रंग बाई रंग. आयाव बायाव तुम्ही कंथाच्या पहिल्या ग सईबाई, कंथाच्या पहिल्या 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 पहिल्या. बाळाचा माझा गाणा घालाया बोईल्या ग सईबाई, घालाया बोईल्या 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 बोईल्या. आयाव बायाव तुम्ही येते काकुलती ग सईबाई, येते काकुलती काकुलती गलती काकुलती. बाळाची माझ्या वेळ हळदीची जाती ग सईबाई, हळदीची जाती बाई जाती ग जाती बाई जाती. आयाव बायाव पदरानी पालवी ते ग सईबाई, पदरानी पालवी ते पालवी ते गई ते पालवी ते. बाळाचा माझ्या गाणा घालाया बोली ते ग सईबाई, घालाया बोली ते बोली ते बोली ते बोली ते. मांडवाच्या दारीन पिवळी माझी वटी ग सईबाई, आग माझी वटी बाई वटी ग वटी बाई वटी. बाळाला माझ्या बांधी ते कपळपटी ग सईबाई, नाग कपळपटी बाई पटी ग पटी बाई पटी. मांडवाच्या दारीन पिवळी माझी चोळी ग सईबाई, आग माझी चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी. बाळाला माझ्या बांधी ते मुंडवळी ग सईबाई, आग मुंडवळी मुंडवळी ग वळी मुंडवळी.
पाच सवाशिनी तुम्ही हळदीला चला ग सईबाई, न हळदीला चला बाई चला ग चला बाई चला. आता बाळ माझा हा नवरदेव झाला ग सईबाई, नवरदेव झाला बाई झाला ग झाला बाई झाला. आली लगीन सराईन जीव कावरा बावरा ग सईबाई, कावरा बावरा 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 बावरा. आता बाळ माझ्या कोणा तिथीला नवरा ग सईबाई, न तिथीला नवरा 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 नवरा. मांडवाच्या दारी रुसला ग माझा भाया ग सईबाई, रुसला माझा बाया बाई बाया ग बाया बाई बाया. किती पडू पाया शेवंती संग जाया ग सईबाई, शेवंती संग जाया बाई जाया ग जाया बाई जाया. मांडवाच्या दारी रुसला ग माझा धीर ग सईबाई, रुसला माझा धीर बाई धीर ग धीर बाई धीर. किती पडू पाया शेवंत्या गेल्या दूर ग सईबाई, शेवंत्या गेल्या दूर बाई दूर ग दूर बाई दूर. अशी अंगणात उभी मीत मपल्या भारान ग सईबाई, मपल्या भारान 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 भारान. वयनी म्हणून हाक मारली धीरान ग सईबाई, अन मारली धीरान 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 धीरान. अंगणात उभी मीत भारी वजनाची ग सईबाई, अन भारी वजनाची वजनाची गयाची वजनाची. धाकट्या धीराची भावजई सजनाची ग सईबाई, भावजई सजनाची सजनाची गयाची सजनाची. बाचा नवर देऊन मला कळालं मळ्यात ग सईबाई, कळालं मळ्यात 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 मळ्यात. मोत्याची मुंडवळीन माझ्या पैठणी गोळ्यात ग सईबाई, अन पैठणी गोळ्यात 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 गोळ्यात.
बाचा नवर देऊन मला कळालं वाटणी ग सईबाई, कळालं वाटणी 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 वाटणी. मोत्याची मुंडवळी घेते जुन्नर पेठणी ग सईबाई, ग जुन्नर पेठणी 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 पेठणी. जाते ईश्वरा तुला तीळ तांदळाचा गाणा ग सईबाई, तांदळाचा गाणा बाई गाणा ग गाणा बाई गाणा. बाचा नवर देव आहे मोतियाचा दाना ग सईबाई, मोतियाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना. जाते ईश्वरा तुला तीळ तांदळाचा घास ग सईबाई, ग तांदळाचा घास बाई घास ग घास बाई घास. बाचा नवर देव आहे मोतियाचा घोस ग सईबाई, मोतियाचा घोस बाई घोस ग घोस बाई घोस. बाचा नवर देऊन मी तो पाहू कुणी कुण ग सईबाई, ग पाहू कुणी कुण बाई कुण ग कुण कुणी कुण. बाळाला माझ्या दागिरीच हुकून ग सईबाई, अगिरीच हुकून चौकून गाईन चौकून. बाचा नवर देऊ परण्या निघाला दुपारा ग सईबाई, अन निघाला दुपारा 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 दुपारा. याच्या लाडक्या कलवरा जिंब टाकी ती उतारा ग सईबाई, टाकी ती उतारा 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 उतारा. पाच फाडीच बाशिंग वाऱ्याने केली मात ग सईबाई, आग केली मात बाई मात ग मात बाई मात. आता बाई माझे कलवरी लावू हात ग सईबाई, कलवरी लावू हात बाई हात ग हात बाई हात. पाच फाडीच बाशिंग वाऱ्याने फडफडी ग सईबाई, आग पड पडी बाई पडी ग पडी बाई पडी. आता बाळ माझा नवरा गेला गंगा थडी ग सईबाई, गेलाय गंगा थडी गंगा थडी ग थडी गंगा थडी. सुनमी करीते लेका परिस देखणी ग सईबाई, न परिस देखणी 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 देखणी. सुन साई तरे जशी दौत लेखणी ग सईबाई, दौत लेखणी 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 लेखणी.